गुलाबाच्या झाडाला देण्यासाठी हे जे खत आपण तयार केलेले आहे याचा वापर जर तुम्ही झाडाला केलात तर झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले तर लागतीलच, पण झाडाची वाढ ही चांगली होऊन झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येण्यासाठी देखील ही मदत होणार आहे. झाडावरती नवीन जेवढे फुटवे येतील तेवढीच फुले देखील ही जास्ती प्रमाणामध्ये ही लागतात. तर हे खत कशापासून तयार करायचे, त्याचा वापर हा झाडाला कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण झाडाच्या वाढीसाठी झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. गुलाबाच्या झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले येण्यासाठी आज आपण या राखेचा वापर हा करणार आहोत. लाकूड जाळल्यानंतर किंवा ज्या गोवऱ्या असतात त्या जाळल्यानंतर अशा प्रकारची राख ही तयार होते आणि ती झाडांसाठी अत्यंत उपयुक्त अशी असते. गुलाबाच्या झाडासाठी राख ही तर अत्यंत फायदेशीर अशी आहे. याच्या वापरामुळे झाडाला भरपूर फुले लागतात, कारण राखेमध्ये हे फुले येण्यासाठी लागणारे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे घटक असतात हे जास्ती प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर हा महिन्यातून एकदा जरी गुलाबाच्या झाडासाठी केला तर झाडाला भरपूर अशी फुले लागतात. राख ही खत म्हणून जशी चांगले काम करते तसेच कीटकनाशक म्हणून देखील याचा वापर हा केला जातो. गुलाबाच्या झाडाची छाटणी केल्यानंतर जेव्हा झाडावरती अशा प्रकारे फुटवे यायला सुरुवात होत असते तेव्हा या फुटव्यावरती कोवळ्या पानावरती कीड ही लवकर लागत असते. तर यावेळेस तुम्ही या राखेचा वापर केला तर लागलेली जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी मदत होते. त्यासाठी 1 लिटर पाण्यामध्ये अर्धा चमचा ही राख व्यवस्थित मिक्स करून तयार केलेले हे जे पाणी आहे ते एखाद्या गाळणीच्या साहाय्याने गाळून घेऊन त्याचा जर तुम्ही फवारा केला तर झाडावरती कीड ही लागणार नाही. गुलाबाच्या झाडाला फुटवे यायला लागल्यानंतर त्या फुटव्यावरती तयार होणाऱ्या फांदीवरतीच फुलेही जास्ती प्रमाणामध्ये लागत असतात. त्यामुळे जेव्हा झाडाला फुटवे यायला सुरुवात होते तेव्हापासून दर 8 ते 10 दिवसातून एकदा झाडाला अदलून बदलून वेगवेगळी पोटॅशियम, फॉस्फरसयुक्त खते द्यावी, म्हणजे झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तसेही गुलाबाच्या झाडाला इतर फुलांच्या तुलनेत ही जास्ती खते देण्याची ही आवश्यकता असते. जर तुमच्याकडे राख नसेल तर तुम्ही केळीच्या सालीपासून खत तयार करून दिले तरी गुलाबाला भरपूर अशी फुले लागतात. हे खत तयार करण्यासाठी ज्या केळीच्या साली आहेत त्याचे छोटे छोटे हे तुकडे करून घेऊन 2 दिवसासाठी हे पाण्यामध्ये हे भिजत ठेवायचे. 2 दिवसानंतर जे तयार झालेले पाणी आहे त्या पाण्यामध्ये तितकेच अजून पाणी मिक्स करून हे गुलाबाच्या झाडाला दिले तरी देखील झाडाला भरपूर अशी फुले लागतील.
गुलाबाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी कुंडीतील जी माती आहे ती देखील 15 ते 20 दिवसातून एकदा तरी हलवून थोडी मोकळी करावी. त्यामुळे माती ही भुसभुशीत होते. अशा मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो, झाडांच्या मुळांना हा ऑक्सिजन पोहोचला जातो, त्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. मुळांची वाढ चांगली झाल्यामुळे आपले झाड देखील हे चांगले वाढते, निरोगी राहते. गुलाबाच्या झाडाला वाढीसाठी भरपूर फुलांसाठी वेळोवेळी ही खते देणे हे जसे आवश्यक आहे, तसेच या झाडाला भरपूर फुले येण्यासाठी भरपूर सूर्यप्रकाश देखील हा मिळायला हवा. त्यामुळे गुलाबाचे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभरामध्ये कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन हे मिळायलाच हवे. गुलाबाच्या झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येण्यासाठी आलेले जे फुटवे आहेत त्याच्यावरती तयार होणाऱ्या ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होण्यासाठी मी या ठिकाणी शेणखतापासून हे लिक्विड खत तयार केलेले आहे. शेणखतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते, त्यामुळे झाडावरती भरपूर असे नवीन फुटवे येतात, झाडांची वाढ ही चांगली होते. तर हे जे खत आहे ते तयार करण्यासाठी जे शेणखत आहे किंवा जे शेणी असतात त्या पाण्यामध्ये 1 किंवा 2 दिवसासाठी ह्या भिजत ठेवायच्या, म्हणजे त्याच्यातील सर्व पोषक तत्वे हे पाण्यामध्ये उतरतात आणि आपले हे जे खत आहे ते तयार होते. महिन्यातून किंवा 1.5 महिन्यातून एकदा या खताचा वापर हा झाडाला जरूर करावा. हे जे शेणखतापासून लिक्विड खत तयार केलेले आहे याच्यामध्ये आपल्याला अर्धा ते पाऊण चमचा एवढी राख ही व्यवस्थित मिक्स करून घेऊन हे खत तयार करून घ्यायचे आहे. आता हे जे तयार केलेले खत आहे ते झाडाला देण्यापूर्वी कुंडीतील जी माती आहे ती व्यवस्थित हलवून मोकळी करावी आणि नंतरच हे खत द्यावे. असे केल्यामुळे जेव्हा आपण कोणतीही खते झाडाला देतो तेव्हा ते मातीमध्येही व्यवस्थित मिक्स होतात आणि झाडांच्या मुळापर्यंतही व्यवस्थित पोहोचली जातात. तर अशा प्रकारे तुम्ही शेणखत, राख यासारख्या खताचा वापर गुलाबाच्या झाडाला केलात तर झाडाची वाढ ही चांगली होईलच, पण झाडाला भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.